नमस्कार मित्रांनो, एम एक्स मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता आता लवकरच येणार आहे. मात्र लाडक्या बहिणीचा जून महिन्याच्या हप्त्यात एकवीसशे येणार का आणि या सगळ्याचा सविस्तर रिपोर्ट आपण आज जाणून घेऊया. मात्र मित्रांनो, त्या अगोदर एक विनंती आहे, आपल्या एम एक्स मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त खऱ्या गोष्टी असतात, खोट्या गोष्टीला स्थान नाही. ज्या लाडक्या बहिणींना नेहमी खरी अपडेट पाहिजे असेल त्यांनी आपला व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता येणार आहे, मात्र एकवीसशे हप्ता येणार असल्याचं बऱ्याच माध्यमातून किंवा बऱ्याच यूट्यूब लोकांनी जे आहे सुरुवातीला सांगितलेलं आहे. बऱ्याच चॅनलवाल्यांनी तर दावेही केलेले आहेत की डी बी टी होऊन डायरेक्ट एकवीसशे रुपये खात्यात खूप जणांच्या पडले आहेत. या दाव्यांमध्ये किती खरेपणा आहे आणि किती खोटेपणा आहे हे आज आपण उघड करू. तसेच लाडक्या बहिणीचा जूनचा हप्ता केव्हा येईल हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता लवकरच येणार आहे, मात्र एकवीसशेचं काय, या महिन्यात एकवीसशे पडणार का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार आहेत. एकवीसशे रुपये या महिन्यात आपल्याला मिळणार नाहीत. अद्याप एकवीसशे रुपयाची कोणतीही घोषणा जी आहे झालेली नाहीये. एकवीसशे रुपये येणार किंवा एकवीसशे रुपये डेबिट होऊन खात्यात पडले असे बऱ्याच जणांनी यूट्यूबवर सांगितलेलं आहे. हे सगळी खोटी इन्फॉर्मेशन सांगून जे आहे तुमच्यासारख्या लाडक्या बहिणींना वेडं करण्याचं काम करत आहेत. म्हणजे अशांपासून सावध राहा आणि आपल्यासारख्या ऑथोराईज आणि व्यवस्थित बातमी सांगणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मात्र जून महिन्याचा हप्ता कधी पडू शकतो, त्यात काय आहे हे सगळं आपण आज पाहू. जून महिन्याचा हप्ता आपल्याला ह्या जूनच्या वीस तारखेपर्यंत पडणार असल्याचं आपल्याला समजतं. त्याच्या मागे प्रमुख कारणेही सांगतो. आणि हा बारावा हप्ता आहे. ह्या बारावा म्हणजे याच्या अगोदर अकरा हप्ते आपल्याला पडलेले पाहायला भेटतात आणि हा बारावा हप्ता जूनला वीस तारखेपर्यंत येणार असल्याचं आपल्याला समजतं. त्याच्या मागे पण कारण आहे, वीस तारखेला का बारावा हप्ता येणार आहे याच्या मागचं कारण म्हणजे पी एम किसान योजना. तुम्ही नाव ऐकलंच असेल, नसेल ऐकलं तर पी एम किसान योजनेचा हप्ता जे वीस तारखेला पडणार आहे, ही केंद्रातून योजना मिळते. केंद्रातून शेतकऱ्याला चार चार महिन्याच्या तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजार रुपये भेटतात आणि यासोबतच फक्त महाराष्ट्र राज्याने आणखीन दोन दोन हजार याला लागून चार हजार ही रक्कम केली आणि महाराष्ट्र राज्याच्या या योजनेचं नाव आहे नमो शेतकरी योजना आणि या दोन्ही मिळून चार हजारचा टप्पा पडतो. मात्र आपल्याला माहीत आहे की पी एम किसान योजनेनंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडतो. मात्र यावेळेस हे दोन्ही हप्ते सोबत येणार असल्याचं आपल्याला लक्षात येतं. मात्र यासोबतच पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे जर हप्ते पडणार असतील वीस तारखेला तर लाडक्या बहिणीचं डी बी टी वीस तारखेला किंवा अगोदर होणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, वीसच्या अगोदर लाडकी बहीण एकोणीस किंवा वीस तारखेपर्यंत पडणं हे अनिवार्य आहे, कारण वरून केंद्रातून पी एम किसान योजनेचा वीस तारखेचा हप्ता पडणार असल्याचं समजतं आहे. आणि यानंतर मात्र आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यावं लागेल की कोणत्या लाडक्या बहिणीने काळजी घ्यावी.
आपल्याला माहीत असेल की ए आयच्या आधारे म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आधारे जे आहे गव्हर्नमेंट जे आहे सर्व डाटा मागवत आहे. म्हणजेच एखाद्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये जर समजा कोणी करदाता असेल म्हणजे टॅक्स भरत असेल तर तिला ह्या लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या लाडक्या बहिणीच्या नावावर चारचाकी असेल तिला सुद्धा याचा लाभ भेटणार नाही. आपण याचं उदाहरण म्हणजे पुणे जिल्हा बघूया. पुणे जिल्ह्यात जवळपास पंचवीस ते सव्वीस हजार लाडक्या बहिणी कपात केले आहेत. सरकारने केंद्र सरकारकडून हा डाटा मागवला आहे, ज्यामुळे चुकीच्या पद्धतीने पैसे लाटणाऱ्यांना आळा बसेल. चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरणारे प्रकरण आजपर्यंत खूप समोर आले आहेत आणि आता केंद्र सरकारकडून डाटा मागवल्यानंतर कोणत्या घरामध्ये करदाता आहे ज्याच्यामुळे त्यांना लाडक्या बहिणीचा फायदा भेटू शकत नाही किंवा कोणती लाडकी बहीण चुकीच्या पद्धतीने लाडक्या बहिणीचा फायदा घेत आहे. जसं की लाडकी बहीण सरकारी नोकरदार सुद्धा असू शकत नाही आणि तिला चांगल्या पद्धतीचा पगारही असू शकत नाही. तिचं कमीत कमी उत्पन्न असावं, तसेच घरात कोणीही गव्हर्नमेंट सर्वंट नसावा, तसेच याबरोबर स्वतः लाडकी बहीणसुद्धा गव्हर्नमेंट सर्वंट नसावी. यासोबतच करदातासुद्धा म्हणजेच इन्कम टॅक्स भरणारासुद्धा घरात कोणी नसावा, असे काही नियम ह्या महिन्यात आपल्याला पाहायला भेटतात. आणि सरकारने जे आहे ए आय तसेच केंद्राची मदत घेऊन ह्याची छाननी सुरू केली आहे. कारण आपल्याला माहीत आहे सरकारच्या तिजोरीवर लाडक्या बहिणीचा बऱ्याच पद्धतीनं जे आहे परिणाम होताना आपण पाहत आहोत. सरकारची तिजोरी इकडून तिकडून पैसा गोळा करून जे आहे बाकीच्या योजना थांबून लाडकी बहीण द्यावी लागत आहे. त्यामुळे सरकारला आता ह्याची छाननी करणं महत्त्वाचं आहे. कारण चुकीच्या पद्धतीने जर पुणे जिल्ह्यात चोवीस पंचवीस हजार ठरले तर मात्र विचार करू शकता की किती चुकीच्या पद्धतीने जे आहे लाडक्या बहिणींनी काही काही जे आहेत पैसे घेतले असणार नाही. जे खरंच गरीब आणि गरजूवंत आहेत त्यांना योग्य हप्ते मिळत राहणार, त्यांनी कसलीही काळजी करायची गरज. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि ती एकदम परफेक्ट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल खऱ्या बातम्याच देतं.